नमस्कार, मी श्वेता. Swami Anubhuti आपल्या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. बघा, नेहमीच मी तुमच्याशी स्वामींविषयी बोलत असते, पण आज मी तुमच्याविषयी, तुमच्या मुलांविषयी तुमच्याशी बोलणार आहे. बघा, मी श्वेता, वास्तुतज्ञ, न्यूमरोलॉजिस्ट आणि लहान मुलांची एक काउन्सिलर म्हणून मी काम करत असते. प्रत्येक वेळेस माझ्याकडे अशी बरीच लहान मुलं येतात ज्यांना काहीतरी प्रॉब्लेम असतो आणि ते प्रॉब्लेम ते माझ्याशी डिस्कस करतात. बऱ्याचशा गोष्टींमधून मी त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करते, जसं की ड्रॉइंग, जसं की मुलांशी बोलणं, बोलून गप्पांमधून त्यांच्याकडून काही गोष्टी समजतात आणि मग त्याच्यावर आपण पालकांना त्यांच्याविषयी सल्ला देऊ शकतो. तर या सगळ्या गोष्टी मी करत असते. त्याच पद्धतीने मी या सुट्ट्यांमध्ये मुलांसाठी म्हणून संस्कार वर्गही सुरू केले होते. संस्कार वर्ग, या संस्कार वर्गांमध्ये अशा गोष्टी शिकवल्या जाणार होत्या का जे रेग्युलर संस्कार वर्गांमध्ये श्लोक, पाठांतर वगैरे या गोष्टी शिकवल्या जातात, बोधकथा शिकवल्या जातात. तर माझा असा उद्देश होता की मुलांमध्ये स्वत्वाची जाणीव निर्माण व्हावी, मुलांना स्वतःतल्या कार्यक्षमता ओळखण्याची सवय लागावी, त्यांना आपले गोल्स काय आहेत, आपलं ध्येय काय आहे, तिथपर्यंत कसं पोहोचायचं, कोणत्या गोष्टी केल्याने आपण त्या ध्येयापर्यंत जाऊ शकतो, ते ध्येय प्रॉपर अचीव करू शकतो, या गोष्टी त्यांना समजल्या असणं गरजेचं होतं आणि हाच माझा उद्देश होता. त्यासाठी मी संस्कार वर्ग सुरू केले होते. बघा, त्या संस्कार वर्गांना अगदी सक्सेसफुली फीडबॅकही मिळाला आणि सक्सेसफुली तो कम्प्लीटही होत आला. आता सेकंड बॅच माझी सुरू होईल. पण या संस्कार वर्गांमध्ये मी ऑनलाईन काही अशा गोष्टी घेतल्या की जेणेकरून मुलांच्या बुद्धीच्या विकासामध्ये किंवा विकास होईल आणि त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही प्रयत्न केले. बघा, मुलांमध्ये कॉन्फिडन्स निर्माण होण्यासाठी काय गरजेचं असतं, तर मुलांनी चार चौघामध्ये उभं राहून बोलण्यासाठी त्यांना ते धारिष्ट असावं लागतं. एकतर त्यांना गोष्टींची क्लॅरिटी असावी लागते, त्यांना काय बोलायचं आहे ह्याचं परफेक्ट नॉलेज त्यांना असलं पाहिजे आणि किती बोलायचं आहे, कशा पद्धतीने आपलं म्हणणं मांडायचं आहे. जेव्हा माणूस 100% परफेक्ट असतो तेव्हा त्याला तो मुद्दा स्पष्ट करण्यासाठी किंवा कोणाला तरी सांगण्यासाठी अजिबात भीती वाटत नाही. हे मुलांना कळणं गरजेचं आहे. जर कोणताही विषय आपल्याला सांगायचा असेल तर त्यासाठी आपल्या मनामध्ये किती क्लिअरिटी असणं गरजेचं आहे हे आम्ही मुलांना शिकवलं. त्यानंतर मुलांना काही मेडिटेशन्स आम्ही दिले जेणेकरून त्यांचा फोकस वाढतो. फोकस वाढून म्युझिक मेडिटेशन ही एक थेरपी किंवा ही एक पद्धत असते जेणेकरून मुलांचं मेडिटेशनने सबकॉन्शियस माइंड हा हॅमरिंग होतो, तो सबकॉन्शियस माइंडवर हॅमर केलं जातं आणि मुलं त्या सबकॉन्शियस माइंडने सांगितल्या पद्धतीने वागायला सुरुवात करतात किंवा त्यांच्यावरती चेतन मनापेक्षा अवचेतन मन हेवी झालं पाहिजे आणि त्यांनी त्या गोष्टी अचीव केल्या पाहिजेत, असं काहीसं आमचा उद्देश होता. त्या गोल्स रायटिंगमध्ये मुलांनी इतके सुंदर गोल्स लिहिले आणि मुलांनी काय लिहिणे अपेक्षित आहे, तर मला काय करायचं आहे, मला पुढे जाऊन मोठं होऊन काय बनायचं आहे, मला या परीक्षेमध्ये किती मार्क्स हवेत, मला कुठले जर मुलांना हॉबीज असेल किंवा स्पोर्ट्समध्ये मुलं असतील तर त्याच्यामध्ये मुलांना काय हवंय, त्यांना काय अपेक्षा आहेत, हे सगळं त्यांना त्या गोल्समध्ये लिहायचं असतं. बघा, बऱ्याच मुलांनी खूप छान छान गोल्स लिहिले आणि त्यांचे ते गोल्स ऐकून खरोखरच या मुलांना थोडंसं पुश करण्याची गरज आहे, इतकंच काय तो प्रयत्न होता. पालकांनी मुलांच्या कोणत्या बाजू समजून घेतल्या पाहिजेत हे देखील इतकंच महत्त्वाचं आहे. बघा, जेव्हा मूल आपल्याशी काही बोलत असतं, काही विचारत असतं, तेव्हा त्याचं पूर्ण समाधान होणे ही पालकांची जबाबदारी असते. जर मुलांचं पूर्णपणे समाधान नाही झालं तर ते वेगवेगळ्या वाटा शोधू लागतात, वेगवेगळे वे शोधू लागतात आणि जर काहीच नाही मिळालं, कुठेही त्यांच्या प्रश्नाचं उत्तर समाधान होईपर्यंत नाही मिळालं, मग गुगल आहेच. मग असं मुलं त्या गुगलच्या नादी लागतात आणि बऱ्याच ज्या नको समजायला हव्यात अशाही गोष्टी त्यांना समजतात आणि मग हे पालकांसाठी डोकेदुखी बनते. तर अशा वेळेला पालकांनी अशा प्रकारचे आन्सर्स मुलांना द्यावे की जेणेकरून त्यांचं पूर्ण समाधान झालं का नाही हे पडताळून पाहणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. बघा, मुलांना जेव्हा आपण एखादी गोष्ट शिकवतो ती खरंच त्यांना आवडते का, त्याची आवड त्यांना आहे का? मग जर आवड असेल तर मुलांनी काही प्रश्न तुम्हाला विचारले पाहिजेत की हे काय आहे, उत्सुकता किंवा क्युरिओसिटी मुलांमध्ये जागृत झाली पाहिजे आणि मग त्याची उत्तरं पालकांना देता आली पाहिजे. आणि जेव्हा ते उत्तरं त्यांना मिळतात तेव्हा अगदी मनापासून त्या ते गोष्टी शिकायला सुरुवात करतात आणि त्याच्यामध्ये प्रावीण्य मिळवतात. बऱ्याच मुलांचे खूप सारे हॉबीज असतात, त्या हॉबीज पालकांनी समजून घेतल्या पाहिजेत आणि त्या पालकांनी म्हणजे त्या मुलांसाठी आपण या हॉबीज पूर्ण करण्यासाठी काय करू शकतो, या ॲक्टिव्हिटीज कंप्लीट करण्यासाठी काय करू शकतो हे पालकांनी आवर्जून पाहिलं पाहिजे. बघा, काही मुलं ही आपली जी 5 ज्ञानेंद्रिय असतात, या 5 ज्ञानेंद्रियांपैकी मुलांचे कोणते ना कोणतं एखादे दुसरे असे ज्ञानेंद्रिय विकसित असतात. जसं की काही मुलं हे ऐकतात, ऐकून गोष्टी लक्षात ठेवतात. काही मुलं ही स्पर्शाने गोष्टी लक्षात ठेवतात. आता ते कसं, तर मुलांना आपण खूप उठवायचा प्रयत्न केला. जेव्हा सकाळी मुलांना आपण उठवतो तेव्हा आपण खूप प्रयत्न करतो त्यांना उठवण्याचा, पण ते जागचे ढिम्म हलत नाहीत. पण ते जेव्हा अशा वेळेला त्यांची आई किंवा वडील अगदी शेजारी जाऊन बसून त्यांना हलवून प्रेमाने उठवतात किंवा त्यांचा तो स्पर्श जेव्हा मुलांना होतो तेव्हा ते त्यांच्या त्या स्वप्नातून किंवा त्यांच्या त्या झोपलेल्या अवस्थेतून जागे होतात. म्हणजेच त्यांचा स्पर्श हा त्यांच्यासाठी खूप जास्त जवळचा असतो. काही मुलांना स्मेलने वस्तू जास्त जवळच्या वाटायला लागतात किंवा फॅमिलियर वाटायला लागतात, त्यामुळे त्यांचं स्पर्शज्ञान चांगलं असतं. काहींचं वास घेण्याची जी त्यांना ॲबिलिटी असते ती त्यांची चांगली असते. काहींची बघण्याची, काही मुलं बघितल्याशिवाय विश्वास ठेवत नाहीत. आपण खूप काही गोष्टी ऐकतो, पण जेव्हा आपण काही मुलांना अशी सवय असते की ती गोष्ट जेव्हा बघतो त्याच वेळेस मुलं त्याच्यावर विश्वास ठेवतात. तर अशा पद्धतीने काही प्रत्येक मुलांच्या काही अशा गोष्टी असतात ज्या त्यांच्यासाठी फार महत्त्वाच्या असतात. तर त्या पालकांना ओळखता आल्या पाहिजेत की आपला मुलगा कशाशी जास्त रिलेटेड आहे आणि बाकीच्या ज्या गोष्टी असतात, बाकीचे जे ज्ञानेंद्रिय असतात त्यांना विकसित करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि यासाठीच मी या संस्कार वर्गांमध्ये ब्रेन एक्सरसाइज घेत होते, जेणेकरून ब्रेन एक्सरसाइज जेव्हा आपण घेतो तेव्हा तुमचे ज्ञानेंद्रिय तर तुमची ॲक्टिव्ह होतातच, तसंच तुमचं जे ब्रेन आहे, उजवा मेंदू आणि डावा मेंदू यामधला जो तफावत असते किंवा काही जण ज्यांचा उजवा मेंदू जास्त तल्लक असतो, काहींचा डावा मेंदू जास्त तल्लक असतो, तर या ॲक्टिव्हिटीजने काय होतं, मुलांचे दोन्ही मेंदू सायमल्टेनियसली जागृत होतात आणि ॲक्टिव्ह होतात आणि दोन्ही प्रोॲक्टिव्हली काम करतात. तेव्हा अशी मुलं फार पुढचा आणि चांगला विचार करायला लागतात, त्यांचा फोकस वाढतो, त्यांची लक्षात ठेवण्याची क्षमता वाढते, त्यांचं जे ग्रास्पिंग पॉवर ती वाढते. शिवाय त्यांचा कुठलीही गोष्ट करण्याकडे त्यांचा कल जातो, त्यांचे लॉजिक आणि त्यांचं प्रॅक्टिकल जे काही आहे त्याच्यामध्ये जास्त तफावत राहत नाही आणि अशी मुलं पटकन निर्णय घ्यायला शिकतात, विचार करायला शिकतात, खूप सारे प्रश्न विचारतात आणि त्याचे आन्सर शोधायचा प्रयत्न करतात. अशी मुलं स्वतःहून काहीतरी शोधण्याचा प्रयत्न करतात आणि मग ती विकसित होतात. तर अशा पद्धतीने हे ब्रेन एक्सरसाइज सुद्धा खूप इम्पॉर्टंट मानलं गेलेलं आहे. तसंच बऱ्याच गोष्टी अजूनही आहेत. श्लोका, आपण जेव्हा श्लोकाज म्हणतो त्यावेळेस काय होतं, आपली जी वाणी आहे ती शुद्ध होते. प्रज्ञा विवर्धन स्तोत्र, गणपती स्तोत्र, मारुती स्तोत्र, तसेच अजून गायत्री मंत्र जे मुलांसाठी खूप गरजेचे आहेत. तर का तर ह्यामध्ये आध्यात्मिक जरी कारण असलं तरी सायंटिफिक रिझन सुद्धा आहेत. जेव्हा रचा उच्चार होतो तेव्हा पोटापासून आपल्या हालचाली शरीराच्या आत सुरू होतात. बऱ्याच गोष्टी आहेत ज्या सायंटिफिकली प्रूव्ड आहेत आणि श्लोक म्हटल्याने मुलांचा मेंदूचा विकास होतो, शिवाय त्यांचं कॉन्सन्ट्रेशन वाढतं आणि त्यांची वाणी शुद्ध होते. तर याही गोष्टी आहेत, त्यामुळे श्लोकांचं पाठांतर मुलांचं नियमितपणे घेतलं पाहिजे. तसंच या संस्कार वर्गांमध्ये काही अफर्मेशन्स दिले जायचे. आता अफर्मेशन्स म्हणजे काय? तर अफर्मेशन जेव्हा आपण म्हणतो म्हणजे एखादीच गोष्ट जेव्हा आपण सारखी सारखी स्वतःलाच सांगत असतो तेव्हा आपण कुठंतरी ती गोष्ट डोक्यात ठेवतो आणि त्या पद्धतीने कृती करायला लागतो. तर तुम्ही बघा, बऱ्याच वेळेला आपण ॲड बघत असतो, सतत ती ॲड बघितल्याने काय होतं, आपण ती गोष्ट जाऊन घेऊन येतो एखाद्या दिवशी, किंवा एखादी गोष्ट आपल्याला खूप सारखी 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 कुणीतरी सांगतंय तर त्याचा 100 पैकी 60% परिणाम तरी आपल्यावर होतोच होतो. त्यामुळे जेव्हा अफर्मेशन्स आपण डेली म्हणतो तेव्हा आपण त्या अफर्मेशनमध्ये लिहिलेल्या गोष्टींप्रमाणे सकारात्मक वागण्याचा प्रयत्न करतो आणि हेच मुलांच्या बाबतीत घडतं. तुम्ही मोठेही म्हणजे ॲज अ पालक जरी असलात तरी तुम्ही सुद्धा या गोष्टीचा प्रयत्न नक्कीच करून बघा. जेव्हा तुम्हाला एखादी गोष्ट अचीव करायची असते ती अफर्मेशन्समध्ये डेली म्हणत जा. जसं मीही सकाळी अफर्मेशन्स म्हणते, तसंच माझे गोल्स आहेत काही आणि त्यातले बरेचसे गोल्स मी अचीवसुद्धा केलेले आहेत. आणि आता मी ज्या क्षेत्रामध्ये चाललेली आहे किंवा जात आहे तिथे मला खूप छान बेनिफिट मिळतंय, यश मिळतंय आणि सगळ्याच गोष्टी माझ्या मनासारख्या होत्यात. हे माझ्या गोल्समुळे शक्य झालं. मी असेही काही काही गोल्स खूप छान पद्धतीने अचीव केलेले आहेत. तर हे गोल्स अचीव करणं, अफर्मेशन डेली म्हणणं ह्या तुमच्या स्वतःसाठी केलेल्या अशा काही गोष्टी आहेत जेणेकरून तुम्ही त्याच्यामध्ये सक्सेस व्हावं असं तुम्हाला वाटत असतं. ह्या तुमच्या स्वतःला दिलेल्या कमिटमेंट असतात. तुम्ही स्वतःला दिलेली एक ध्येय किंवा एखादी अचिव्हमेंट जी तुम्हाला सक्सेस करून दाखवायची आहे, तर या सगळ्या गोष्टी तुम्ही स्वतःला प्रॉमिस केलेल्या असतात, त्यामुळे आपण ते लिहित असतो. आणि जेव्हा मुलांना ही सवय आत्तापासून लागते तर त्यांना कुठल्याही गोष्टी साध्य करण्यासाठी फार जास्त वेळ लागणार नाही. त्यांना स्वतःलाच ही सवय लागेल आणि पुढे जर कुठलं गोल अचीव करायचं असेल तेव्हा पालकांना सांगण्याची गरज नाही पडणार की त्यांना काय करायचं. ते अशाच पद्धतीने ते गोल्स अचीव करू शकतात. मुलांना आणखी एक छान सवय म्हणजे तुम्ही पुस्तकं वाचण्यासाठी सुद्धा प्रवृत्त करू शकता. जर मुलांना खरंच आवड असेल तर अगदी उत्तम आहे. तुम्ही मुलांना बऱ्याच पुस्तकं सुद्धा वाचायला देऊ शकता. जसं की रिच डॅड पुअर डॅड हे पुस्तक खूप छान आहे, जे मुलांना आत्तापासूनच पैशांबद्दलची जाणीव निर्माण करते. हां, पैशांचं नॉलेज देणं हे गैर नाही आहे, तर मुलांना पैशासाठी सकारात्मक भावना निर्माण करणं हा या पुस्तकाचा उद्देश आहे. खूप सुंदर असं पुस्तक आहे, तुम्ही मुलांना नक्कीच वाचायला द्या. तसेच इकिगाई, इकिगाई म्हणून असं एक बुक आहे जे स्वतःच्या इकिगाईला ओळखणं. इकिगाई म्हणजे ही जॅपनीज टेक्निक आहे आणि यामध्ये आपल्याला काय करायचंय म्हणजेच छोटे गोल्स, मोठे गोल्स हे इकिगाईमध्ये सांगितले आहे, म्हणजेच आपली इकिगाई. तर ही इकिगाई ओळखणं आणि इकिगाई ओळखून त्या इकिगाईला कंप्लीट करण्यासाठी प्रयत्न करणं हे या पुस्तकामध्ये खूप छान सांगितलेलं आहे. मग ती आरोग्यावरची इकिगाई आहे, तुमच्या इच्छाशक्तीची इकिगाई आहे, शिवाय तुमच्या रोजच्या जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी इकिगाई आहे. तर अशा बऱ्याच इकिगाईचे प्रकार आहेत, असे बुक्ससुद्धा बाजारात अवेलेबल आहेत. तसेच तुम्ही श्यामची आई जर गोष्टी स्वरूपात मुलांना आवडत असेल तर श्यामची आई वाचून दाखवा, किंवा टाइम मॅनेजमेंट आहे, पैसा कसा आकर्षित केला जातो, किंवा शेअर मार्केटचं बेसिक नॉलेज, असे खूप सारे बुक्स मार्केटमध्ये मिळतात. तर तुम्ही हे मुलांना नक्कीच घेऊन द्या आणि जर त्यांना वाचायची सवय नसेल तर गोष्टी स्वरूपात याच सगळ्या गोष्टी तुम्ही त्यांना वाचून दाखवा. मुलांशी असा टाइम स्पेंड करा की जेव्हा मुलं रिकामे बसलेले असतात त्यावेळेस चल मी तुला ही गोष्ट सांगते किंवा हे पुस्तक आपण वाचूया, तर अशा पद्धतीने तुम्ही घेऊन बसा आणि तुमच्या पद्धतीने त्या पुस्तकामध्ये जे काही दिलेलं आहे ते तुमच्या मुलांना तुम्ही वाचून दाखवा. हा टाइम तुम्ही जर मुलांशी स्पेंड केला तर हा खूप फायदेशीर ठरेल तुमच्यासाठी आणि मुलांसाठी सुद्धा. त्यानंतर तुम्ही मुलांना अशा छोट्याशा डायरी द्या, जेणेकरून त्यांना डायरी लिहायची सवय लागेल. यामध्ये आज तू दिवसभरात काय केलं, दिवसभरामध्ये तुला काय आवडलं, काय नाही आवडलं, तू कोणती गोष्ट प्रोडक्टिव्ह केली, तू तुझ्या गोल्सपैकी अचीव करण्यासाठी कोणती गोष्ट आज केली की तुझा एकतरी गोल अचीव होण्यास मदत होईल, अशा सगळ्या गोष्टी तुम्ही ह्या डायरीमध्ये लिहू शकता. अशीच एक डायरी तुम्हाला गोल्सची करायची आहे, अशीच एक डायरी तुम्हाला मुलांच्या नीड्स आणि वॉन्ट्स, जेव्हा मुलं काही गोष्टी मागतात तेव्हा ही गोष्ट मला या या तारखेला हवी आहे असं तुम्ही मुलांना लिहायला सांगा. त्यानंतर त्या तारखेपर्यंत त्या गोष्टीबद्दल तुम्हाला काय वाटतंय हे त्यांना लिहायला सांगा. त्या गोष्टीबद्दल पॉझिटिव्ह राहायला सांगा. त्या गोष्टीची खरंच गरज आहे की नाही हे सुद्धा मुलांनाच लिहायला सांगा आणि मग त्यांना प्रायोरिटीज ठरवायला सांगा की यापैकी नक्की कोणती गोष्ट तुला सगळ्यात जास्त महत्त्वाची आहे. हे जेव्हा तुम्ही मुलांना या लिखित स्वरूपामध्ये करायला शिकवाल तुम्ही खूप मोठी गोष्ट अचीव कराल. मुलांच्या अख्ख्या लाईफ टाईममध्ये मुलं योग्य निर्णय घ्यायला शिकतील, त्यांना नीड आणि वॉन्ट्स काय आहे हे सुद्धा कळेल. माझ्याकडे खूप सारे बुक्स होते आणि बऱ्याचशा मुलांनी जे ऑफलाईन क्लासला येत होते त्या मुलांनी ते बुक्स नेले. माझ्याकडे आता हे श्यामची आई पुस्तक आहे, तसेच हे टाइम मॅनेजमेंट म्हणून एक छोटंसं पुस्तक आहे पण खूप छान आहे. लिव्हिंगस्टन the seagull असं एक पुस्तक आहे, ते सुद्धा खूप छान आहे. तुम्ही मुलांना नक्कीच वाचायला द्या. आणि मुलांच्या आवडी काय आहेत, त्यांच्या हॉबीज काय आहेत हे जपण्याचा नक्कीच प्रयत्न करा. प्रत्येक मुलगा अभ्यासातच हुशार असतो असं नाहीये.
काही मुलं इतके स्पोर्ट्समध्ये हुशार असतात, काही मुलं असतात ती काही ड्रॉइंग्स किंवा अशा स्किलमध्ये हुशार असतात, काही मुलं अभ्यासात असतात, काही मुलं धावणं, पळणं, लॉजिक, म्हणजे कशा कशामध्ये मुलं त्यांचं नॉलेज वापरतात हे आधी लक्षात घ्या आणि मग त्याच्यातून आयडेंटिफाय करा आणि त्यांनाच हा प्रश्न विचारा, त्यांनाच ते शोधायला सांगा आणि त्याच्यातून त्यांनाच घडवायचं आहे आपल्याला. तर ह्या सगळ्या गोष्टी या संस्कार वर्गामध्ये देण्याचा आमचा उद्देश आहे आणि हे संस्कार वर्ग नक्कीच तुम्ही सुद्धा अटेंड करा. तुमच्या मुलांसाठी हे खूप फायदेशीर असतात आणि अशाच प्रकारे तुमच्या मुलांना या डेली सवयी लागाव्यात यासाठी तुम्ही प्रयत्न करा. त्या मुलांसाठी तुम्ही एक पालक, बेस्ट पालक किंवा एक रोल मॉडेल व्हाल. तर मग हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून कळवा आणि आपलं हे चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.